प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्रं विनायकं भक्तावासः स्मरे नित्यमायुः कामार्थसिद्धये।
नमस्कार मित्रांनो आणि Ganpati Bappa Morya. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलवरील एका नवीन व्हिडिओवरती. तर आजचा व्हिडिओ आहे थोडा भावूक, कारण आज आपण आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देणार आहोत. हा क्षण प्रत्येकासाठी खूप खास असतो, कारण Ganpati Bappa आपल्यासोबत असताना खूप आनंद आणि उत्साह असतो, पण आता त्यांना निरोप देण्याची वेळ आली आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बाप्पांच्या निरोपाचा विधी, आरती आणि विसर्जन सोहळा पाहणार आहोत. या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला बाप्पांच्या विसर्जन सोहळ्यातील उत्साह आणि भावूक क्षण अनुभवता येतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णं पिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यया पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो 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 प्रभो।
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती हो कामना पूर्ती.
हात बाजार
त्यात ठेवून पाणी देते का झालं तर?
झाला ना, झाले सगळे.
हा. वाटेवर तिकडे कुठं वाटेवरचे? प्रथमेश इकडे.
मंडळी, बाप्पांचा विसर्जन सोहळा खूप उत्साहात आणि भावूक क्षणांनी संपन्न झाला. तर आता हा व्लॉग इथेच आपण थांबवतोय आणि जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Ganpati Bappa Morya.